नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैना ही गाडीमध्ये येऊन बसते आणि राहुलला म्हणते की राहुल, खरंच मला इथपर्यंत येण्यासाठी खरंच खूप अडचणी आल्या. तुला माहिती नाही की मी इथपर्यंत येऊन कशी पोहोचले. राहुल म्हणतो की नैना, तू इथे आली तेच खूप महत्त्वाचे आहे आणि दोघे एकमेकांना I love you बोलून मिठी मारतात. तर राहुल मात्र हसत असतो, कारण त्याचा वेगळाच प्लॅन असतो. राहुल म्हणतो की नैना, मी तुझ्याशी आता एक मिनिटसुद्धा राहू शकत नाही. तर नैना म्हणते की राहुल, मी सुद्धा, आणि खरंच मला राहुल खूप टेन्शन आले. तर राहुल म्हणतो की नैना, टेन्शन घेऊ नको, मी माझा प्रत्येक शब्द हा पाळतो आणि राहुलचं प्रेम कधीही वीक नव्हते आणि नसणार सुद्धा. तेव्हा नैना म्हणते की राहुल, मी सुद्धा तुला आज एक प्रॉमिस करते की नैना ही कायम राहुलचीच राहणार. तेव्हा नैना म्हणत असते की राहुल, चला आता आपण लगेच निघूयात, जर कोणी पाहिले तर आणखीन प्रॉब्लेम होईल. आणि त्याच वेळेस जो पक्या असतो तो लग्नासाठी आलेला असतो आणि तो नैनाला पाहतो आणि नैना दीदी इकडे काय करतेस म्हणून त्याला टेन्शन येते. तर नैना ही राहुलसोबत गाडीतून निघून जाते. त्यानंतर इकडे काजल ही म्हणजे ऑर्डर सोडत असते की सर्व काही हे व्यवस्थित व्हायला हवे, कारण माझ्या बहिणीचं लग्न आहे. आणि त्याच वेळेस तिथे सोहम येतो. सोहम म्हणतो की कशी आहेस? तर काजल म्हणते की काय साधा प्रश्न आहे की मी कशी दिसते ते सांग. तेव्हा सोहम म्हणतो की खरंच खूप छान दिसते. तेव्हा सोहम पुन्हा दबकत काजलला विचारतो की मी तुला एक प्रश्न विचारू शकतो का? तर काजल म्हणते की इतकी प्रस्तावना कशाला, विचार ना डायरेक्ट. सोहम म्हणतो की तू त्या दिवशीसुद्धा ह्या ड्रेसमध्ये खूप छान दिसत होती आणि आजसुद्धा, मग तू कायम असे ड्रेस का घालत नाही? तेव्हा काजल म्हणते की तसे काय आहे की पहिली गोष्ट म्हणजे हे असले कपडे मला झेपत नाही आणि दुसरी गोष्ट आपल्याला कपड्यावरून बोललेले अजिबात आवडत नाही. मला तर असे वाटते की कोणी कसे कपडे घालायचे हे ज्याचे त्याने ठरवायला हवे. तेवढ्यात तिथे पक्या येतो आणि पक्या म्हणतो की काजल ताई, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे, तू जरा बाजूला येतीस का? तर काजल म्हणते की अरे भावा, खूप घाई आहे, आता तुझ्या लफड्याबद्दल मला काही ऐकायचे नाही आणि एक काम कर, जरा तू बाजूला ये म्हणून ती पक्याला घेऊन जरा बाजूला जाते. तेव्हा काजल ही पक्याला विचारत असते की तू बूट लपवले की नाही आणि कुठे लपवले काय, त्याचे सर्व डिटेल्स हे मला समजायला हवे. हे काम मी आटपून परत येते, तू तोपर्यंत दुसरं काहीतरी काम कर, जा तिकडे. तेव्हा पक्या म्हणतो की अगं जा काय जा, काजल तू ऐकून घे ना यार. काजल म्हणते की अरे झाले तरी काय, कशाला असे भरकटल्यासारखे वागतोस? तेव्हा पक्या म्हणतो की अगं कारणसुद्धा तसेच आहे, कारण मी नैना दिदीला एका मुलाबरोबर बाहेर पळून जाताना पाहिले. तेव्हा काजलला हसू येते आणि ती म्हणते की अरे मुलगा नसेल, तो तिचा नवरा असेल अद्वैत चांदेकर. पक्या म्हणतो की नाही यार काजल, दुसरा मुलगा होता आणि ती त्याच्यासोबत कारमध्ये बसली होती. काजल म्हणते की अरे काही पण काय बोलतोस, ती आतमध्ये रेडी होते, चल तुला दाखवते. पक्या म्हणतो की काजल विश्वास ठेव, अगं मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले, ती नैना दिदीच होती आणि ते दोघे जणे कुठेतरी कारमध्ये बसून सुद्धा गेले. काजल म्हणते की अरे तू काही पण सांगतो. तेव्हा पक्या म्हणतो की तू जा आतमध्ये एकदा बघून घे. तेव्हा काजल म्हणते की ठीक आहे पकते, असे बोलून ती नैनाच्या रूमकडे येत असते आणि तेवढ्यात ती लगेच कलाच्या रूममध्ये येते आणि टेन्शनमध्ये पाहून कला विचारते की अगं गुंड्या काय झाले? काजल म्हणते की अगं तायडे मोठा लोचा झाला. की तो पक्या म्हणतो की आपली नैना दिदी पळून गेली. ते ऐकून कलाला तर धक्काच बसतो. कला म्हणते की अगं काही काय बोलतेस, हे शक्य नाही. काजल म्हणते की अगं तो पक्या म्हणतो की खरंच मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आणि ते जर खरे असेल तर खरंच खूप मोठा लफडा होईल. कला म्हणते की अगं हे शक्य नाही, कारण ती असे का करेल, कारण आत्ताच तिची एंगेजमेंटसुद्धा झाली. कला म्हणते की चल आपण लगेच नैनाताईच्या रूममध्ये जाऊयात, काय खरं आणि काय खोटे हे आपल्याला लगेच समजेल. म्हणून त्या दोघीसुद्धा घाईने इकडे नैनाच्या रूममध्ये येत असतात. तर इकडे अद्वैत हा लग्नासाठी तयार झालेला असतो. गुरुजी म्हणतात की नवरी मुलगी तयार झाली की नाही, ती आल्यानंतर लगेच विधीला सुरुवात करूयात. सर्वजण नैनाची वाट बघत असतात. तेव्हा रजनी म्हणते की नवरदेवा, मुलींना तयार होण्यासाठी खूप वेळ लागतो, तू इतका अस्वस्थ का होतो? अद्वैत मात्र थोडासा नाराज असतो. तेवढ्यात सागर आणि मुक्ता येतात. तर सागर म्हणतो की करेक्ट, म्हणूनच तुझ्या एंगेजमेंटसाठी आम्ही येऊ शकलो नाही. सागर आणि मुक्ताला पाहून सर्वांना खूप आनंद होतो. सरोज विचारते की मुक्ता कशी आहे? मुक्ता म्हणते की खरंच मी छान आणि तुम्ही सुद्धा खूप छान दिसता. तेव्हा रजनी खुश होऊन सरोजला म्हणते की ते बघ वहिनी की मुक्ताच्या चेहऱ्यावरील लग्नाचे तेज कसे सुंदर दिसते. तेव्हा मुक्ता लगेच सरोजच्या पाया पडते. सरोज म्हणते की सागर, अरे लग्न झाल्यानंतर एकीने नाही तर दोघांनी बरोबर पाया पडायचे असते. तर मुक्ता सागर एकमेकांकडे पाहत परत सरोजच्या पाया पडतात. तेव्हा सागर म्हणतो की रजनी काकू, तुम्ही मगाशी काय म्हणत होतात की मुलींना तयार होण्यासाठी वेळ लागतो? तेव्हा मुक्ता म्हणते की तसे नाही बरं का, स्वतःची चूक तुम्हाला लपवायची असते, कारण ऑलरेडी मी तुमच्या अगोदर तयार होते, तुम्हीच मात्र फोनवर बोलण्यासाठी वेळ घालवत होता. सरोज म्हणते की अरे शांत व्हा, येथे सुद्धा तुम्ही भांडणार का? आणि या दोघांचं सुद्धा नवीन लग्न होणार, त्यामुळे तुम्ही त्या दोघांसमोर असा आदर्श ठेवणार का? तेव्हा सागर म्हणतो की बाकी सर्व काही व्यवस्थित आहे, दोन्ही फॅमिलींना शोभेन असं लग्न लावले जाते. तर सरोज म्हणते की हो, नैनाच्या वडिलांचा मोठा बिझनेस आहे. मुक्ता म्हणते की हो का, कसला बिझनेस आहे? तेव्हा अद्वैत खुश होऊन सांगतो की हँडीक्राफ्टचा.
Important export. तर दिनकर खाली पाहू लागतो. सागर म्हणतो की ग्रेट, निदान कोणाचे तरी लग्न मनासारखे होते. तर मुक्ता सागरकडे पाहू लागते आणि सागरकडे पाहत मुक्ता म्हणते की हो ना, माझ्यापेक्षा चांगलं दुसरं कोण सांगू शकणार. आणि सागरला म्हणते की हो ना. तेव्हा सागर म्हणतो की अद्वैत, अरे कुठे आहे नैना? अद्वैत म्हणतो की येईनच, मी सुद्धा तिचीच वाट बघतोय. त्यानंतर इकडे संगीता ती चिठ्ठी वाचून खूप रडत असते आणि ती एक विचार करते आणि बॅगमधून एक साडी घेऊन त्या लगेच वराटकून फाशी घेण्याचा म्हणजे आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. तर कला आणि काजल तेथे येऊन पोचतात आणि दरवाजा वाजवत म्हणतात की नैनाताई दार उघड. आतमधून काही आवाज येत नसतो. तर त्यावेळी संगीताने साडी फॅनवर टाकलेली असते. काजल आणि कलाला टेन्शन येते आणि काही झाले तरी दरवाजा उघडावा लागेल. तर काजल ही जोरजोराने धक्के देऊन शेवटी दरवाजा उघडते. तर समोर संगीता ही फाशी घेत असते. ते पाहून त्यांना तर खूप मोठा धक्का बसतो. काजल आणि कला धावतच येतात आणि आई तू हे काय करतेस म्हणून संगीताला त्या सोडवण्याचा प्रयत्न करू लागतात. संगीता म्हणते की नाही, मला जगायचे नाही म्हणून खूप रडू लागते. काजल म्हणते की अगं आई काय इतके वेड्यासारखं करते, सर्व काही तुझ्याच मनासारखं होते. त्या दोघीसुद्धा खूप रडू लागतात आणि संगीताला हाताला धरून खाली घेतात. संगीता म्हणते की नाही ग, जगायचेच नाही मला. कला गुंड्याला म्हणजे काजलला ती साडी सोडवण्यासाठी सांगते. तेव्हा कला घाईने दरवाजा लावून घेते आणि संगीताला विचारते, आई असा वेड्यापणा का करते, तुझा जीव तुला स्वस्थ झाला का ग? आम्हाला विचार की तुझ्या जीवाची काय किंमत आहे, तुला जर काही झाले तर आमचं काय होईल म्हणून कलासुद्धा खूप रडू लागते. काजलसुद्धा धावत येते. तर संगीता रडत म्हणते की कला बाळा सर्व संपलं ग. तेव्हा काजल आणि कला ती समोर जी चिठ्ठी असते नैनाची ती वाचतात. तर ते पाहून त्यांनासुद्धा धक्का बसतो, खूप रडू लागतात. त्यानंतर इकडे सर्वजण नैनाची वाट बघत असतात, कारण मुहूर्ताची वेळसुद्धा होऊन गेलेली असते. तर जे आजूबाजूचे पाहुणे आलेले असतात ते सुद्धा एकमेकीमध्ये बायका ह्या चर्चा करत असतात की आपण इतक्या लवकर आवरून येत असतो आणि ह्या नवऱ्या मुलींना फक्त मेकअपचं पडलेलं असतं, मुहूर्ताची त्यांना किंमत नसतेच. सर्वांची चाललेली कुजबूज पाहून तर सर्वांना खूप असे मान खाली घालण्यासारखे होते. तर इकडे संगीता खूप रडत असते की ज्या मुलीला मी इतकं फुलासारखं जपलं, इतकं प्रेम दिलं आणि तिनेच मला कुठे बाहेर दाखवण्यासाठी तोंडसुद्धा ठेवले नाही, मी काय करू? ते चांदेकर अद्वैतराव यांना मी बाहेर कसे तोंड दाखवणार आणि ते चांदेकर मला सोडणार नाही, त्यांना वाटेल मी त्यांना फसवले, मला नाही जगायचे म्हणून स्वतःच्या तोंडामध्ये स्वतःच्याच हाताने खूप मारू लागते. काजल आणि कला तिला समजवतात. संगीता घाबरते, चांदेकर नक्की मला पोलिसात देतील. तेवढ्या सुकन्या ही दरवाजा वाजू लागते. तर कला आणि काजल आणखीन घाबरतात. तर कला विचारते की कोण आहे? तेव्हा सुकन्या म्हणते की अगं मी मावशी. सुकन्या म्हणते की अगं तुमचे नेमकं काय चाललंय, तिकडे सर्वजण वाट बघतात.
सुकन्या म्हणते की अगं तुम्ही सर्वजणी का रडतात, काय झाले कोणीतरी सांगा मला, आणि नैनी कुठे गेली? संगीता रडतच म्हणते की अगं सर्व काही तायडे संपून गेले ग. त्यानंतर इकडे अद्वैतसुद्धा खूप असा नाराज झालेला असतो. सागर म्हणतो की don't वरी, ह्या मुली अशाच असतात, इथे तर फक्त उशिरा येणं, आमच्याकडे तर यापेक्षा जास्त होते. सुरुवातीला नाही म्हणून सर्वांचा वेळ खाल्ला आणि नंतर स्वतःच हो म्हणाली, असे तो मुक्ताकडे पाहून म्हणतो. सरोज आणि रजनी यांना हसू येत असते. तर मुक्ता म्हणते की सागर एक मिनिट, आपली सिच्युएशन ही वेगळी होती. अद्वैतचा चेहरा बघा, त्याला किती टेन्शन आले. आणि मुक्ता अद्वैतला म्हणते की प्लीज यांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नकास. तर म्हणतो की मी तुझा मित्र आहे, त्यामुळे तू माझ्याकडेच लक्ष दे. तर मुक्ता म्हणते की तसे काही नसते, प्रत्येक वेळेस मित्राकडेच लक्ष द्यायचे नसते. सागर म्हणतो की मित्र नेहमी योग्य तो सल्ला देत असतो आणि अद्वैत तू माझेच ऐक, कारण ह्या बायकांच्या नांग्या नंतर बाहेर येतात. मुक्ता म्हणते की बापरे, अहो लग्न घरामध्ये तुम्ही काय शब्द वापरतात, कडू कारलं ते कडू कारलंच. सागर म्हणतो की तुम्ही काय म्हटलात, मला नांगीची उपमा दिली ते तुम्हाला चालत नाही आणि तुम्ही तर कडू कारल्याची उपमा दिली, ते आम्ही चालून घ्यायचे का? मुक्ता म्हणते की सर्व काही चुकते, संसारी व्हायला आपण घरी जाऊन पूर्ण करूयात. अद्वैत म्हणतो की काय चालले तुमचे, तुम्ही दोघांनी मला धीर द्यायचं सोडून आपापसातच भांडता. तेव्हा सागर म्हणतो की सॉरी, आणि एकदा या लेक्चर गोखल्यांचं एकदा सुरू झालं ना त्यांना स्टॉपचं बटनच नाही रे. तेव्हा मुक्ता म्हणते की मी तुमच्याशी नंतर बोलते आणि अद्वैतला विचारते की नक्की काय प्रॉब्लेम झाले, मी पाहून येऊ का? अद्वैत म्हणतो की नाही, मी नैनाला ओळखतो, काहीतरी दुसराच प्रॉब्लेम असेल, फक्त एवढंच मुहूर्त टळायला नको. गुरुजी म्हणतात की अजून किती वेळ? तेव्हा आबा म्हणतात की गुरुजी नवरी मुलगी येईल, चिंता करू नका. तेव्हा अद्वैत दिनकरला म्हणतो की नैनाचे बाबा तुम्ही जरा पाहून येता का, नैनाला बरे वाटत नाही का? तेव्हा लगेच रोहिणी म्हणते की अरे अद्वैत तू त्यांना का विचारतो, ते सुद्धा आपल्यासोबतच आहे, ते पण त्यांच्या मुलीची वाटच बघतात. तेव्हा दिनकर म्हणतो की नाही हो, मी पाहून येतो. तर रोहिणी म्हणते की थांबा, तुमच्या जावईसोबत असेन बायका बायकांचे काहीतरी. तेव्हा अद्वैत म्हणतो की आत्या तू जाती का, तू पाहून ये. तेव्हा रोहिणी म्हणते की बरं मीच जाते आणि बघून येते. त्यानंतर इकडे संगीता रडत असते. सुकन्या म्हणते की आता असे बसून आपल्याला चालणार नाही, काहीतरी करावे लागेल. तेव्हा कला म्हणते की गुंड्या एक काम कर, तू तुझ्या काही मित्रांना घेऊन जा, नैनाताई येथेच कुठेतरी जवळच असेल. तर संगीता म्हणते की नाही, आता त्याचा काही उपयोग राहिलेला नाही आणि खूप रडत असते. सुकन्या तिला समजावते, कला आहे ना आपल्यासोबत, काहीतरी नक्की मार्ग सापडेल. तेव्हा काजल म्हणते की तुम्ही तिघीसुद्धा टेन्शन घेऊ नका, मी माझ्या गँगला जमा करते आणि नैनाताईला शोधायला जाते. अख्खं कोल्हापूर जरी वेचून काढावे लागले तरीसुद्धा मी ते करेल, पण मी दिदीला शोधूनच आणेन. तेव्हा कला म्हणते की एक काम कर गुंड्या, की ताई भेटल्यानंतर तू तिच्याशी भांडू नको, तिला समजाव आणि तिला इकडे घेऊन ये.
तिला समजावं की ताई, तू जर हे लग्न केले नाही तर आईबाबांना खूप मोठा धक्का बसेल. तिला प्लीज प्रेमाने समजावून येथे घेऊन ये. तर काजल म्हणते की ताई, तू काळजी करू नकोस, मी तिच्याशी नाही भांडणार. तेव्हा काजल निघून जाते. तर सुकन्या म्हणते की मुहूर्तसुद्धा टळून चालला, सर्वजण नैनीची वाट बघतात. तेव्हा रोहिणी बाहेरच येते. तर काजल तिच्या जवळून जाते आणि रोहिणी विचार करते की हिचा चेहरा असा का दिसतो, नक्की काहीतरी नवीन प्रॉब्लेम निर्माण झालाय वाटतं. चला बघूयात नक्की खऱ्यांनी काय करून ठेवले म्हणून रोहिणी तेथे येत असते. तर संगीता म्हणते की तायडी म्हणते ते नक्की खरं आहे की नैनी पळून गेली हे आपल्याला लपवता नाही येणार, म्हणून ती डोक्यात मारून घेत असते. कला म्हणते की आई, तू रडू नकोस, काजल गेली ना ती नक्की नैनाताईला घेऊन येईल, तू टेन्शन घेऊ नकोस, रडू नकोस. संगीता म्हणते की ती कुठपर्यंत जाणार, कुठे कुठे शोधणार ग ती तिला, आणि तोपर्यंत चांदेकर इकडे आले तर. तेव्हा कला म्हणते की आपण एकदा शांत विचार करायला हवा, जोपर्यंत नैनाताई येत नाही तोपर्यंत आपल्याला काही करता येणार नाही. आणि नैनाताईंनी परत आल्यानंतर चिठ्ठीत जसे लिहिले तर लग्नाला नकार दिला तर काय करायचे. तर रोहिणी हे सर्व ऐकते. हा भाग येथेच संपतो. तर रोहिणी मनात म्हणते की नैना तर पळून गेली आणि नैनाच्या जागी जर कला उभी राहिली तर. तर इकडे गुरुजी म्हणतात की आओ, मुहूर्त टळून चालला, नवऱ्या मुलीला बोलवा, सर्वांना खूप टेन्शन येते. तर इकडे रोहिणी आतमध्ये येते आणि संगीताला विचारते की आमच्या होणाऱ्या सुनबाई कुठे आहे. तर संगीता जोराने रडत म्हणते की पळून गेली ओ. संगीता रडत म्हणते की फक्त नैना येईपर्यंत पर्याय सांगा की काय करायचे ते. तेव्हा रोहिणी म्हणते की नैनाला येईपर्यंत तुम्ही तिच्या जागी कलाला उभी करा. संगीता आणि कलाला तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.